नर्मदे हर. नर्मदाये नमः प्रातः, नर्मदाये नमो निशि, नमस्ते नर्मदे देवी, त्राहि मां भवसागरात्, रक्ष मां भवसागरात्. रुद्रदेहात् समुत्पन्नं सदा कलकलनिनादिनी, कौमारी स्वरूपे देवी, रेवा देवी नमोस्तुते, रेवा देवी नमोस्तुते, रेवा देवी नमोस्तुते. बोलो नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित वाहनाने आपण नर्मदा परिक्रमा करत आहोत. यामध्ये आपण ओंकारेश्वरपासून बडवानी, बडवानीपासून शहादा आणि शहादापासून भालोदपर्यंतचा प्रवास केलेला आहे आत्तापर्यंत. आणि आता भालोदपासून पुढील तीर्थक्षेत्रांची माहिती मी आपल्याला सांगत आहे. भालोद म्हणजे ज्याचा उल्लेख नर्मदा पुराणामध्ये कृष्णपुरी किंवा कृष्णनगरी या नावाने येतो. या कृष्णनगरीतून आपण जेव्हा पुढे वाटचाल करतो त्यानंतर आपल्याला पुढे एक मुख्य तीर्थ लागतं, ते म्हणजे रामकुंड. अंकलेश्वर या शहरामध्ये असलेलं रामकुंड. याच्या मागे देखील एक सुंदर कथा आहे. आता पुराणापुराणांमुळे आपल्याला हा कथाभेद जाणवू शकतो. ही कथा जी आहे ही आपण गुरुचरित्रामध्ये देखील ऐकलेली आहे किंवा दत्त महात्म्यामध्ये देखील ऐकलेली आहे. त्यामुळे पुराणांमध्ये कथाभेद आपल्याला आढळून येऊ शकतो. परंतु सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की कथेमध्ये पात्र किंवा घटना यांच्यामध्ये भेद आढळला तरी कथेचा जो आशय असतो तो सर्व ठिकाणी सारखाच असतो. तर ही कथा आहे पार्वती म्हणजे शक्तीची उपासना करणाऱ्या सम्राट देवराजाच्या मुलीची. तर एका नगरीमध्ये पार्वतीची म्हणजे शक्तीची उपासना करणारा एक चक्रवर्ती सम्राट होता. त्याचं नाव होतं देवराज. तर ह्याची एक सुंदर कन्या होती जिचं नाव होतं कुमुदिनी. ही कुमुदिनी एवढी सुंदर होती की तिला कामप्रमोदिनी म्हणून देखील ओळखले जायचे. एके दिवशी काय झालं, ही छोटीशी राजकुमारी <clears throat> अंगणामध्ये खेळत असताना हिला एक असुर येतो आणि असुर आपल्या पंखांमध्ये, एक पक्षीरूपी असुर येतो आणि तो आपल्या पंखांमध्ये या राजकुमारीला उडून घेऊन जातो. आणि मग सर्व राज्यामध्ये ही वार्ता पसरते की राजकुमारीला एक कोणीतरी घेऊन गेला आहे. आणि मग सर्व सैन्य जे आहे त्यांची पळापळ होती, शोधाशोध सुरू होती. आणि ही जी कुमुदिनी असते ही जेव्हा हा असुर हिला आकाशमार्गाने जेव्हा नेत असतो त्यावेळी या कुमुदिनी देखील सीतामाताप्रमाणे आपले जे दागिने आहेत हे दागिने ती खाली टाकत टाकत पुढे जाते. आणि मग जेव्हा राजाचे सैन्य या कुमुदिनीचा शोध घेत येतात त्यावेळी एका आश्रमाच्या बाहेर त्यांना तिचे दागिने सापडतात.
आणि हा आश्रम असतो मांडव्य ऋषींचा. आणि मांडव्य ऋषींच्या आश्रमाच्या बाहेर हे दागिने सापडल्यामुळे राजाला असं वाटतं की मांडव्य ऋषींनीच आपल्या कन्येचं जे आहे ते अपहरण केलेलं आहे. आणि मग राजा रागारागामध्ये मांडव्य ऋषींना विचारतो की सांगा माझी कन्या कुठे आहे. त्यावेळी मांडव्य ऋषी सांगतात की मला तुझी कन्या कुठे आहे याची काही कल्पना नाहीये. आणि मग ते काही राजाला पटत नाही. आणि मग राजा त्यांना त्या रागामध्ये सुळावर चढवण्याची शिक्षा देतो. आणि मग मांडव्य ऋषींना जे आहे ते या ठिकाणी सुळावर चढवलं जातं. परंतु मांडव्य ऋषी हे कोणी साधेसुधे ऋषी नव्हते की फक्त सुळावर चढवल्याने त्यांना मृत्यू येईल असे हे काही ऋषी नव्हते. तर सुळावर जरी चढवलेलं असलं तरी ते वेदनेने विव्हळत होते, परंतु मृत्यू काही त्यांना आला नाही. आणि मग जेव्हा ही वार्ता त्यांच्या भावाला, त्यांचा भाऊ म्हणजे नारायण, नारायणला जेव्हा ही वार्ता समजली त्यावेळी तो तत्काल तिथे आला आणि तत्काल त्याला आपल्या भावाची अवस्था बघून, मांडव्य ऋषींची अवस्था बघून त्याला खूप राग आला. आणि त्या रागामध्येच त्याने कमंडलूमधलं पाणी घेतलं आणि तो ते घेऊन राजाला श्राप देणार होता. तितक्यात मांडव्य ऋषी म्हणाले की थांब, तू असा अनर्थ करू नकोस, कदाचित राजाला काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि त्यामुळे राजाने मला ही शिक्षा सुनावली आहे. पण ज्यावेळेस राजाला त्याच्या चुकीचे निदान होईल आणि त्याला समजेल की त्याने ही चूक केलेली आहे, त्यावेळी नक्कीच तो मला या सुळावरून खाली उतरवेल. मग त्यावेळी नारायण म्हणाले की ठीक आहे, पण मी आता हे हातात जल घेतलं आहे, याचं काय करू? मांडव्य ऋषी म्हणाले की तू वाट बघ, याच्यावर पण काहीतरी उपाय निघेल. आणि मग अशा पद्धतीने दिवस जातो आणि रात्री अंधार होतो, दिवस मावळतो. आणि त्यावेळी एक शांडिल्य नावाची एक पतिव्रता स्त्री आपल्या वृद्ध पतीला खांद्यावर घेऊन एका ठिकाणी चाललेली असते. ही शांडिल्य एवढी पतिव्रता स्त्री असते की अनुसयेच्या बरोबरीने तिला पतिव्रता मानले जाते. आणि तिच्या पतीची देखील शेवटची, वृद्ध पतीची शेवटची इच्छा ही होती की त्याला वेश्येच्या दारामध्ये जायचं असतं किंवा त्याची जी आहे ती ही शेवटची इच्छा असते की त्याला वेश्येकडे जायचं असतं. आणि ती त्या आपल्या पतीची इच्छा म्हणून ती आपल्या पतीला खांद्यावर घेऊन तिकडे निघालेली असते रात्रीच्या अंधारामध्ये. आणि त्यावेळी तिने खांद्यावर घेतलेलं असतं आणि त्याचं डोकं वरती असतं, ते डोकं चुकून मांडव्य ऋषींच्या पायाला लागतं, ज्या मांडव्य ऋषींना वरती सुळावर दिलेलं असतं. आणि आधीच मांडव्य ऋषींना खूप वेदना होत असतात, वेदनेने ते त्यांना खूप त्रास होत असतो आणि अशामध्ये त्याचं डोकं लागल्यामुळे त्यांना आणखीच त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि मग त्या रागाच्या भरात, वेदनेच्या भरात ते श्राप देतात की ज्याने कोणी मला आणखी त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे तो उद्याचा सूर्य नाही बघू शकणार.
आणि मग ज्यावेळी हा श्राप ती शांडिल्य ऐकते तिला खूप दुःख होतं. ती ती म्हणते की माझा जर पती, ती ती देखील मग त्यावेळी चिडते आणि ती देखील हातामध्ये जल घेते आणि म्हणते की जर मी खरोखरच जर एक पतिव्रता स्त्री असेल, जर माझ्या पतिव्रता धर्मामध्ये जर एवढं सामर्थ्य असेल तर उद्या सूर्यच उगवणार नाही. आणि मग जेव्हा ती असं हे वचन काढते त्यावेळी मग सर्व देवी देवता हादरतात आणि सूर्य देखील सकाळी उगवत नाही. आणि मग सूर्य त्याच्या वेळेमध्ये उगवला नाही त्यामुळे मग सगळं पृथ्वीचा विमोड व्हायला लागतो, सगळ्या झाडं सुकायला लागतात त्यांना सौर ऊर्जा न मिळाल्यामुळे. आणि मग त्यावेळी सगळे देवता जे आहेत ते या ठिकाणी येतात. आणि मग त्याचवेळी जो आहे तो असुर त्या राजकन्येला घेऊन तिथे येतो. त्यावेळी राजा देखील तिथे आलेला असतो. आणि मग राजकन्येला घेऊन तिथे आल्यावर तो सगळ्यांचे हात जोडून माफी मागतो आणि तो सांगतो की मी एक स्वर्गातला गंधर्व आहे, परंतु माझ्या काही चुकीमुळे मला असुर होण्याचा शाप दिलेला होता आणि ज्यावेळी मी एखाद्या राजकन्येचं अपहरण करेल त्याचवेळी मला या शापातून मुक्तता मिळेल असं मला उशाप देण्यात आलेला होता. त्यामुळे मी ह्या कुमुदिनीचं अपहरण केलं, परंतु माझ्यावर विश्वास ठेवा की ही अगदी धुतल्या तांदळासारखी शुद्ध आहे. आणि त्यावेळी मांडव्य ऋषी अजूनही सुळावरच असतात. मग त्यावेळी राजा तत्काल मांडव्य ऋषींना सुळावरून खाली उतरवण्याची आज्ञा सोडतो आणि मांडव्य ऋषींना खाली उतरवण्यात येतं. परंतु अजूनही सूर्य उगवलेला नसतो, त्यामुळे सगळे देवी देवता जे आहेत ते त्या शांडिल्यला सर्व प्रकारे विनवणी करू लागतात की तू कृपया तुझं वचन मागे घे, जर सूर्य उगवलाच नाही तर या पृथ्वीवर खूप जो आहे खूप प्रमाणात नुकसान होईल, तर तू असं करू नकोस. त्यावेळी मग ती म्हणते की ठीक आहे, मी माझं वचन मागे घेईल, परंतु जर मी माझं वचन मागे घेतलं तर माझ्या पतीचं सूर्य उगवता क्षणी मांडव्य ऋषींच्या श्रापामुळे निधन होईल आणि मी जर खरी पतिव्रता असेल तर मला हे विधवा पण मान्य नाहीये. मग त्यावेळी सगळे देवी देवता मिळून वचन देतात की ठीक आहे, जरी तुझ्या पतीला मृत्यू आला तरी आम्ही आमच्या शक्तीने त्याला पुनर्जीवित करू आणि तसेच त्याला आम्ही तरुण देखील बनवू. मग त्यावेळी शांडिल्य आपलं वचन माघारी घेते आणि मग सूर्य उगवतो. त्यावेळी त्या पतीला मृत्यू येतो आणि पुन्हा देवी देवता जे आहेत ते सगळे त्यांच्या शक्तीने त्या तिच्या मृत पतीला जिवंत करतात आणि मग पुन्हा त्याला तारुण्य अवस्था प्राप्त होते आणि तो देखील शांडिल्यची माफी मागतो की खरंच मला तुझा पतिव्रता धर्म समजला नाही आणि मी आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या गुन्ह्यांची मी माफी मागतो आणि ती देखील मोठ्या मनाने त्याला माफ करते. परंतु त्यावेळी मग जो देवराज राजा असतो तो सगळ्यांना म्हणतो की तो असुराला देखील म्हणतो की तू जरी म्हटलास की माझी कन्या ही धुतल्या तांदळासारखी शुद्ध आहे, तरी पण या गोष्टीवर तू एक रात्र तिला तुझ्याकडे घेऊन गेला आणि त्यामुळे या गोष्टीवर कोणी देखील विश्वास ठेवणार नाही आणि आता माझ्या मुलीचं जे आयुष्य आहे ते आता तू बर्बाद केलेलं आहेस. त्यावेळी मांडव्य ऋषी त्याला ग्वाही देतात की मी तुला सांगतो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव की तुझी मुलगी खूप पवित्र आहे. मग त्यावेळी राजा म्हणतो की ठीक आहे, तुम्ही जर असं म्हणत असाल की ती पवित्र आहे तर तुम्हीच तिच्याशी लग्न करा. तर त्यावेळी मांडव्य ऋषी या लग्नाला होकार देतात आणि मग त्या कुमुदिनीचं लग्न जे आहे ते ह्या ठिकाणी मांडव्य ऋषींसोबत होतं. आजही आपल्याला या रामकुंडाच्या इथे मांडव्य ऋषींना सुळावर देण्यात आलेला दगड बघायला मिळतो. आणि मग त्यावेळी जे नारायणाने हातामध्ये जे जल घेतलेलं असतं तर त्यावेळी मग आता नारायण म्हणतो की आता तरी सांगा मी ह्या जलाचं काय करू. मग त्यावेळी सगळे देवता मिळून तिथे एक कुंड स्थापन करतात आणि मग तिथे ते जल जे आहे ते शिंपडतात आणि त्या ठिकाणी मैया उत्पन्न होते, नर्मदा मैया तिथे प्रकट होते. आणि मग त्या त्या कुंडाला रामकुंड असं नाव देण्यात येतं. आणि मांडव्य ऋषी असं सांगतात की पुढे जे आहे त्रेतायुगामध्ये राम अवतार विष्णू जे आहे ते राम अवतार घेतील आणि या ठिकाणी नक्कीच स्नान करण्यासाठी येतील, म्हणून या कुंडाचं नाव जे आहे ते रामकुंड ठेवण्यात येतं, जे रामाच्या जन्माच्याही आधी बांधलं गेलेलं कुंड आहे. तर अशा प्रकारे आपण या रामकुंडाचं दर्शन घेऊन पुढे निघतो. त्यानंतर पुढे निघाल्यानंतर आपल्याला एक चमत्कारिक कुंड बघायला मिळालं, बलबला कुंड. या ठिकाणी बलबला कुंडाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण या ठिकाणी जाऊन मोठ्याने नर्मदे हर नर्मदे हरचा गजर केला की या ठिकाणी बुडबुडे येतात. तर एक लोककथा आहे ज्याला ही कथा कुठल्याही प्रकारे नर्मदा पुराणामध्ये येत नाही. तर एका लोककथेनुसार एक भयंकर राक्षस जेव्हा उन्मत्त झाला होता त्यावेळी महादेवांनी त्याला या कुंडामध्ये गाडले आणि मग जसं जसं आपण नर्मदे हर नर्मदे हर असं म्हणतो तसं तसं तो राक्षस आणखी आणखी खाली जातो. जसं आपण बुडताना आपल्या तोंडातून बुडबुडे येतात त्या प्रकारे तो राक्षस आणखी आणखी खाली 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 पाताळामध्ये जातो असे समज आहे. परंतु नर्मदा पुराणामध्ये याची अशी कथा येते की कश्यप ऋषींनी या ठिकाणी आयुर्वेदाच्या आयुर्वेदासाठी म्हणजे आयुर्वेदिक उपचार पद्धतींची निर्मिती व्हावी यासाठी इथे साधना केली होती आणि त्यांच्या साधनेचं फळस्वरूप जे धन्वंतरी आहे ते धन्वंतरी हे आयुर्वेदाचा कुंभ घेऊन या ठिकाणी प्रकट झाले होते आणि त्यांनी तो आयुर्वेदाचा कुंभ त्यांना दिला आणि या कुंडामध्ये ओतला. त्यामुळे ते जे सगळे बुडबुडे आहे ते अनेक आयुर्वेदिक औषधींचे बुडबुडे आहे असं मानलं जातं. तिथे तुम्ही कश्यप ऋषींचं मंदिर देखील बघितलं. त्यानंतर आपण या मार्गामध्ये पुढे जातो आणि आपल्याला पुढे जेव्हा पायी परिक्रमेमध्ये आपण असतो त्यावेळी इथे एक सूर्यकुंड म्हणून आपल्याला लागतं. तर सूर्यकुंडाचे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी सूर्य आणि संध्या यांची ही मिलनस्थली मानली जाते. तर सूर्याची जी पत्नी आहे संध्या, तर सूर्याच्या या पत्नीपासून तिला 3 अपत्य प्राप्त झाले. एक म्हणजे वैवस्वत मुनी, यम आणि यमुना असे 3 अपत्य प्राप्त झाले. परंतु सूर्याचे जे तेज होतं, सूर्याची जी उष्णता होती ती या संध्येला सहन न झाल्यामुळे संध्येने काय केलं की आपलीच एक प्रतिकृती तयार केली जिचं नाव होतं छाया. तर ही आपली प्रतिकृती तयार करून तिने त्या छायेला सूर्याशी संसार करण्यासाठी सांगितलं आणि ती स्वतः जी आहे ती या ठिकाणी येऊन तिने अश्विनी रूप धारण केलं आणि अश्विनी रूप धारण करून ती जंगलामध्ये वावरू लागली. आणि मग छायेपासून सूर्यापासून छायेला शनी, तापी असे जे आहे ते मुलं अपत्य प्राप्त झाले. पण ज्यावेळी सूर्याच्या लक्षात आलं की ही छाया ही संध्या नसून ही तिची प्रतिकृती आहे, त्यावेळी सूर्य देखील अश्वरूप धारण करून या जंगलामध्ये संध्येला शोधायला आला. आणि त्यानंतर बराच काळ सूर्याने अश्व आणि संध्येने अश्विनी या रूपामध्ये एकत्रित काळ इथे घालवला आणि त्या दोघांना त्या अश्व स्वरूपामध्ये जे मुलं प्राप्त झाले त्यांना आपण अश्विनी कुमार म्हणून ओळखतो. त्यांचे नाव म्हणजे नासत्य आणि दस्त्य. तर ह्या ठिकाणी सूर्यकुंडाच्या इथे त्या संध्या आणि सूर्याचं जे आहे ते मिलन झालं, ते मिलनस्थली आहे. असं करत करत आपण परिक्रमा मार्गावर पुढे जातो आणि आपल्याला एक कोटेश्वर नावाचं तीर्थ येतं. कोटेश्वराचा उल्लेख जसा मी आधी केला की जेव्हा कोटी कोटी संख्येने एखाद्या कोटी कोटी संख्येने देवता असतील किंवा प्राणी असतील, पक्षी असतील, गोप गोपिका असतील, कोणीही कोटी संख्येने येऊन जेव्हा एखाद्या ठिकाणी तपश्चर्या करतात त्या ठिकाणी कोटेश्वराचं मंदिर स्थापन होतं. तर या ठिकाणी मैया जेव्हा समुद्रामध्ये विलीन होणार होती तर त्या ठिकाणी सगळे देवी देवता आले आणि कोटी संख्येने हे देवी देवता आले आणि त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि इथे एक कोटेश्वराचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. आणि ह्यानंतर येतं आपल्या दक्षिण तटावरील सगळ्यात शेवटचं तीर्थ म्हणजे विमलेश्वर हे तीर्थ. तर आपण आत्तापर्यंत नर्मदा मैयाची दोन नावं जाणतो, एक म्हणजे नर्मदा आणि दुसरं म्हणजे रेवा. परंतु नर्मदा मैयाचं तिसरंही नाव आहे ते म्हणजे विमला. विमला याचा अर्थ असं होतो की मल हरणारी. आपल्यामध्ये जो कलिमल आहे, आपल्यामध्ये जो शोकमल आहे, जो अहंकार मल आहे, जो दुःखाचा मल आहे, हे सगळे मलाचं हरण करणारी म्हणजे विमला. तर असं हे विमलेश्वर तीर्थ या दक्षिण तटावरील सगळ्यात शेवटचं तीर्थ आपल्याला आपण या तीर्थाचं दर्शन करतो. तर मैया जी उत्पन्न होती, मैयाची जी मैया जिथून प्रकट झाली ते स्थान म्हणजे अमरकंटक. अमरकंटक या ठिकाणी एक बनसेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या बनसेश्वर महादेवाच्या शिवलिंगामधून मैया जी आहे ती प्रकट झाली, उत्पन्न झाली आणि त्या शिवलिंगामध्ये देखील एक छोटंसं होल आपल्याला बघायला मिळतं जिथून मैया उत्पन्न होते आणि मैया पुन्हा शिवलिंगातून उत्पन्न होऊन शिवलिंगामध्येच विलीन होते. तर विमलेश्वर या ठिकाणी देखील आपल्याला शिवलिंगामध्ये एक छोटं होल बघायला मिळतं, तिथे कायमस्वरूपी मैया विराजमान आहे. म्हणजे हे फक्त मी सांगत नाही, तुम्ही हे बघितलं देखील असेल. जेव्हा ह्या विमलेश्वर शिवलिंगामधील पाण्याचं जेव्हा टेस्टिंग झालं त्यावेळी हे प्रूफ झालेलं आहे की हे नर्मदा मैयाचंच पाणी आहे. तर म्हणजे नर्मदा मैया शिवलिंगातून प्रकट होऊन पुन्हा शिवलिंगातच विलीन होते. बनसेश्वर या ठिकाणी ती प्रकट होते आणि विमलेश्वर या ठिकाणी ती पुन्हा महादेवांमध्येच समाविष्ट होते. तर अशा प्रकारे दक्षिण तटावरील हे शेवटच्या तीर्थाचं आपण दर्शन घेतलं, विमलेश्वर आणि रत्नेश्वर. जेव्हा समुद्राने देखील या ठिकाणी तपश्चर्या केली होती की नर्मदा मैया जी आहे ती माझ्यामध्येच विलीन व्हावी यासाठी त्यांनी तपश्चर्या केली होती आणि त्याच्या प्रसाद स्वरूप, त्याचं फलस्वरूप नर्मदा मैया ही या रत्नासागरामध्येच विलीन होते. तर अशा पद्धतीने आपण दक्षिण तटावरील काही तीर्थक्षेत्रांची आतापर्यंत माहिती ऐकली. बोलो नर्मदा मैया की जय.